बँड म्हणून बँडवाल्याचा अवमान करणाऱ्यांचा, बँड म्हणून बँडवाल्यांचा अपमान करणाऱ्यांचा.
सांगली जिल्हा बँड बेंजो कलाकार संघटनेचा, Maharashtra राज्य बँड बेंजो कलाकार संघटनेचा, Maharashtra राज्य बँड बेंजो कलाकार संघटनेचा, बँडवाले म्हणून कलाकारांचा अवमान करणाऱ्यांचा.
मी अरुण कुमार तेरदाळे, सांगली जिल्हा बँड बेंजो कलाकार संघटनेचा अध्यक्ष म्हणून काम करतो आहे आणि आपले सर्व मित्र आहेत. सांगली आणि Maharashtra मध्ये प्रसिद्ध क्लार्नेट वादक म्हणून अरुण मास्तर आणि युवा नेता म्हणून ओंकार कारंडे आणि सागर जाधव, बबलू जाधव, रफिक गायक या सर्वांच्या आज सहकार्याने मी परवाच्या वर्तमानपत्रामध्ये बातमी बघितलं की सदाभाऊ खोतनी बँडवाले म्हणून उल्लेख करून बँडवाल्यांचा अवमान केलं. ते बातमी वाचल्यानंतर मला माझ्या मनाशी वाईट वाटत होतं. मी सांगली जिल्ह्यातल्या सर्व कलाकारांच्या बरोबर संवाद साधलो आणि ह्यासाठी आपण काय करायचं, तर सर्वांनी सांगितले अरुण कुमार तुम्ही नियोजन लावा आणि म्हणून आज आहे की नाही त्यांच्या विरोधात आपण निषेध व्यक्त करण्यासाठी आज सर्व मित्रांच्या समेत मी आपण निषेध व्यक्त करायचा आज ठरवला. आणि त्याचबरोबर परत आपण आहे की नाही तो हा निषेधचा कार्यक्रम सगळ्या जिल्ह्याला, पूर्ण Maharashtra ला माहिती व्हावं म्हणून आम्ही कलेक्टर ऑफिसच्या इथे प्रत्यक्ष बँड वाजवून त्यांचा निषेध व्यक्त करण्याचा हा आम्ही निर्णय घेतला आणि आम्हाला मोलाचा साथ दिले संगीता मॅडम, तुषार गोसावी या सर्वजण आपल्याला सहकाऱ्यांच्या या आजचा हा निषेध कार्यक्रम आपण त्यांच्या विरोधात नोंदवत आहे. धन्यवाद.